श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामी नामाचा महिमा अगाध आहे. स्वामी स्वतः आपले अधिष्ठान आहेत. स्वामी हे करते आणि करावी ते आहेत. या जगाचे पालन करते आहेत. त्यामुळे स्वामी नामाचा नेहमी जप करावा. आज आपण ह्या स्वामी नामस्मरणाचे किती महत्त्व आहेत ते ह्या व्हिडिओतून पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. माझ्या प्रेमळ स्वामी भक्तांनो, कौरवांनी पांडवांना निदान 5 गावे तरी द्यावीत म्हणजे युद्धाचा प्रसंग टळेल म्हणून भगवान श्रीकृष्ण यांनी स्वतः दुर्योधनाकडे शिष्टाई करण्याकरता गेले. त्यावेळी दुर्योधनाने सांगितले की देवा, न्यायाच्या दृष्टीने तू म्हणतोस ते काही तरी करणे जरूर आहे, पण तसे करण्याची मला बुद्धीच होत नाही. तू सर्व सत्याधीश आहेस, तर मग माझी बुद्धीच पालट म्हणजे सर्वच प्रश्न मिटेल. परंतु तसे नव्हता पुढे युद्ध झाल्याचे आपणास हे माहीतच आहे. ती स्थिती रावणाच्या बाबतीत सुद्धा दिसून येते. म्हणून सगुण रूपे अवतार आणि वासना किंवा बुद्धी पालटण्याचे कार्य होऊ शकत नाही. सद्बुद्धी उत्पन्न करण्याचे समर्थ फक्त श्री स्वामी समर्थ या नावात आहे. म्हणून अनन्य होऊन ते आपण घेऊया. कायम आपण स्वामी महाराजांचे नामस्मरण करूया. एखाद्याचा हात हालत नाही, पाय हालत नाही, डोळ्यांनी दिसत नाही, कानाने ऐकू येत नाही, पण प्राण आहे तर उपयोग नाही. या उलट बाकी सगळे आहे पण प्राण नाही तरी त्याचा उपयोग नाही. श्री स्वामी समर्थ या मंत्राचे नामस्मरण प्राण समान समजावे, बाकी व्याप शरीराच्या इंद्रियाप्रमाणे मानावे. श्री स्वामी समर्थ महाराजांचे स्मरण चुकले तर प्राणच गमावल्यासारखे आहे. नामस्मरण सांभाळून इतर गोष्टी कराव्यात, ते न सांभाळता इतर गोष्टी केल्या तर अंतिम निराशा आहे. श्री स्वामी समर्थ महाराजांचे अनुसंधान ठेवले तर मनुष्याचे कल्याणच होत असते, नाहीतर फार कठीण आहे. मी म्हणणारे, दुसऱ्याला ज्ञान सांगणारे विद्वान, शास्त्री, पंडित सर्व भ्रमात आहेत. म्हणून श्री स्वामी समर्थ नाममंत्राचे अखंड नामस्मरण करणे हे खूप महत्वाचे आहे. अखंड नामस्मरण केल्यास मनास लय अवस्था प्राप्त होते, परंतु विजय अवस्था प्राप्त होत नाही. मनाची सेवा व विलय अवस्था यात खूप सूक्ष्म अंतर आहे, परंतु सेवा साधनाच्या दृष्टीने ते खूप मोठे अंतर आहे. म्हणजे विरघडणे. अखंड नामस्मरणाने आपल्या अंतरंगात गुरु ऊर्जेचा प्रवेश होतोच, सोबत मनाची जडता आणि पूर्वग्रह विरघळून येऊन होतात. हृदयात कोमलता विकसित होते, परंतु अजूनही सेवकरी अहंकाराच्या सीमारेषेतच आता आहेत. त्यामुळे अपरिमित अस्तित्व असलेल्या सद्रूपी सागर अशी सेवेकरी एकरूप होऊ शकत नाही. माझ्या प्रेमळ स्वामी भक्तांनो, तुम्ही स्वामी महाराजांचे नामस्मरण करा. तुम्हाला तुमच्या आयुष्यात काहीही मागण्याची गरज पडत नाही. स्वामी माऊली सर्व न काही मागता न काही बोलता सर्व काही जाणत असते. ती आपल्याला पाहत असते. आपले सर्व दुःख तिला माहीत आहे. त्यामुळे स्वामींपासून आपले कोणतेही दुःख, कोणतेही कष्ट लपलेले नाही किंवा कोणतेही कर्म आपले लपलेले नाही. त्यामुळे तुम्ही कर्मावरती लक्ष द्या आणि स्वामी महाराजांचे नामस्मरण करा. स्वामी महाराजांचे नामस्मरण जर का तुम्ही केले आणि त्यांनी सांगितलेल्या जर तुम्ही गोष्टींचे तुमच्या जीवनात अनुकरण केले तर तुमच्या आयुष्यात आनंद, यश, प्रगती आल्याशिवाय राहणार नाही. स्वामी नामाचा महिमा खूप अगाध आहे. बरेच जणांचा हा प्रश्न मनात येतो की खरंच नामस्मरण केल्याने आपल्याला सुख प्राप्त होऊ शकते का? 1 कोटी नामस्मरण झाले की आरोग्य प्राप्ती होते, 2 कोटी नामस्मरण झाले की संपत्ती प्राप्ती होते, 3 कोटी नामस्मरणांमुळे यश कीर्ती मिळते आणि 4 कोटी नामस्मरणांमुळे इहलोकीचे सर्व सुख प्राप्त होते. 5 कोटी नामस्मरणाने कामक्रोधादी विकार जातात. 6 कोटी नामस्मरणांमुळे ज्ञानप्राप्ती होते. 7 कोटी नामस्मरणांमुळे अनुकूल पती पत्नी मिळते. 8 कोटी नामस्मरणांमुळे अपमृत्यू टळतो. 9 कोटी नामस्मरणांमुळे स्वरूप साक्षात्कार होते. 10 कोटी नामस्मरणांमुळे प्रारब्ध कर्मनाश होते. 11 कोटी नामस्मरणाने संचित कर्मनाश होतो. 12 कोटी नामस्मरणाने क्रियमान कर्म संपते. 13 कोटी नामस्मरणांमुळे ज्या देवाचे जीव नामस्मरण करतो तो देव प्रत्यक्षात आपल्याला भेटतो. स्वामी महाराजांनी सांगितलेलं आहे, 13 वर्षात 13 कोटी नामस्मरण करावे, नक्कीच त्यामुळे तुम्हाला स्वामी महाराजांची प्रत्यक्षात अनुभूती येईल. नामामुळे मुक्ती मिळते, मुक्ती मिळते व भक्तीही मिळते. तुम्ही म्हणाल की ह्यात अवघड काय आहे, बस नाम घेतले की सर्व गोष्टींची प्राप्ती होते. पण ह्या वरील गोष्टी मिळवण्याकरिता काही अटी आहेत, पथ्य आहेत. ह्या जगात कोणतीच अशी गोष्ट नाही की ती सहजासहजी मिळते. म्हणूनच माझ्या प्रेमळ स्वामी भक्तांनो, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ अशा तुम्ही स्वामींच्या नामाचा जयघोष करा. स्वामींवरती विश्वास ठेवा, स्वामींवरती निशंक सोपवा. नक्कीच तुमच्या आयुष्यात आनंद आल्याशिवाय राहणार नाही. तुमचा जर तुमच्या स्वामींवरती विश्वास असेल तर लगेच व्हिडिओला लाईक करून ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करून बाजूची घंटी दाबा आणि मी स्वामी महाराजांचा सच्चा भक्त आहे असे टाईप करून हा सुंदर संदेश शेवटपर्यंत ऐका. श्री स्वामी समर्थ, श्री वटवृक्ष स्वामी, श्री स्वामी वैभव, श्री स्वामी, श्री स्वामी अक्कलकोट निवासी जगद्गुरु परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराजांचे चरित्र हे सर्वांग सुंदर आहे. स्वामींच्या चरित्राचे पठण केल्याने साधा भोळा प्रापंचिक भक्त हे हटयोगी साधकाप्रमाणे सर्वांना हवे ते प्राप्त होते. दुःखित असो, पीडित असो, प्रत्येकाच्या जीवनाचा आधार देऊन दुःख मुक्त करणारे स्वामी महाराज हे केवळ शुद्ध भक्तिभाव आणि निर्मळ मनाने केलेल्या अल्प साधनेने सुद्धा अतिप्रसन्न होतात. स्वामींना आपलेसे करण्यासाठी वेगळं काहीच करण्यापेक्षा, खडतर साधना करण्यापेक्षा आपले कर्म करत राहा आणि आपण केलेले नामस्मरण ही पुरेसे पडते. स्वामी महाराज हे परब्रह्म असल्यामुळे आपण केवळ त्यांची काया वाचा मनाने केलेली तोडकी मोडकी सेवा ही सुद्धा ते अगदी सहजतेने स्वीकारतात. याच अल्पशा सेवेचे फळ ते एखाद्या महान योगाच्या साधनेलाही लाजवेल एवढे मोठे देतात. एवढे भक्तवत्सल श्री स्वामी महाराज आहेत. स्वामी अक्कलकोटी असताना हिमालयापासून ते काशीपर्यंतचे हजारो साधू, तपस्वी, ऋषी, साधक हे रोजच अक्कलकोटी केवळ स्वामींच्या दर्शनासाठी येत असत. यातील असंख्य जण हे अक्कलकोटला अक्कलकोटवासियांचे कौतुक करताना म्हणत असत की हजारो वर्ष तप इत्यादी खडतर साधना करूनही ज्या परब्रह्माचे एक वेळ एक घटिकाही दर्शन होत नाही, तो पूर्ण परब्रह्म या अक्कलकोटी रात्रंदिवस राहतो. हे तुमच्या कोणत्या साधनेचे फळ आहे हे ब्रह्मदेव देखील सांगू शकणार नाही. एवढे तुम्ही भाग्यवान आहात. तर माझ्या प्रेमळ स्वामी भक्तांनो, सांगण्याचा उद्देश एवढाच की शेकडो हजारो वर्ष साधना करणाऱ्या तपस्वींना सुद्धा स्वामी दर्शनाशिवाय सद्गती मिळत नाही. ते स्वामी चरण आपल्याला अगदी सहज प्राप्त झाले आहे. तेव्हा आता तरी आपण या सुवर्ण संधीचा लाभ घेऊया. अहो, ज्या स्वामींचा दरवर्षी येणारा प्रकट दिन हा 11 वेळा येणाऱ्या कपिला षष्टीच्या योगांपेक्षाही सर्वश्रेष्ठ आहे, त्या स्वामींचे नामस्मरण आणि चिंतन याच्या पुण्याची गणना कोण करेल बरं? एवढे आनंद आपल्याला लाभले आहे आणि आम्ही मात्र इतर निरर्थक गोष्टींच्या मागे धावत आहोत. हा आमचा कपाळ करंटेपणा म्हणायचा की कर्म दरिद्रीपणा हेच कळत नाही. याचाच विचार करून वाट चुकलेल्या स्वामी भक्तांना परत एकदा योग्य वाटेवर आणण्यासाठी स्वामी सुत महाराजांनी स्वामींच्या श्रेष्ठतेचे सहज आणि सर्वांग सुंदर असे वर्णन केलेले आहे. किती गोड प्रेम, किती गोड धाम, किती गोड नाम श्री स्वामी समर्थांचे. किती गोड लीला, किती गोड कळा, तुम्ही घ्या सोहळा स्वामी नामी. एक चित्ती ठेवा, एक चिंती ठेवा, स्वामी राज घ्यावा अनुदिन. स्वामी सुत म्हणे मुंबापुरी जन, स्वामी हा निधान चित्ती ठेवा. आपल्या केवळ चरणांच्या अभंगातून स्वामी सुतांनी स्वामी महाराजांचे अत्यंत दिव्य असे वर्णन केले आहे. स्वामी सुत म्हणतात, स्वामींचे प्रेम, वात्सल्य, ममता किती गोड आहे, किती अवर्णनीय आहे, याची कोणीही गणना करू शकत नाही. कोसदूर असलेल्या लक्ष्मण कोळ्याचे जहाज पाण्यावर काढणारे स्वामी, मृत उंदीर जिवंत करणारे स्वामी, पिसाळलेली सुंदरी वानरी प्रेमळ करणारे स्वामी, आपल्या इच्छेप्रमाणे भक्तांना राम कृष्ण विठ्ठल स्वरूपात दर्शन देणारे आपले स्वामी, वेड्या मनबाला सिद्धयोगी बनवणारे स्वामी, आपल्या भक्तांच्या सर्व मनोकामना सुंदर करणारे आपले स्वामी, स्वतः परब्रह्म आणि ब्रह्मांड नायक असूनही सुंदराबाईची प्रत्येक आज्ञा निमूटपणे पाळणारे स्वामी, अशी किती किती म्हणून उदाहरणे द्यावीत स्वामींच्या प्रेमळतेची, वात्सल्यतेची, अथांग ममतेची, असा प्रश्न पडतो असे स्वामी सुतांना वाटते. जे स्वामी स्वतःच एवढे अथांग प्रेमसागर आहेत, तेव्हा त्यांचे निवासस्थान असलेले अक्कलकोट धाम हे किती गोड आणि किती सर्वश्रेष्ठ असेल याचे महत्त्व बुद्धीची देवता गणपतीलाही सांगता येणार नाही. दुःखित, पीडित, रंजलेले, गांजलेले, दरिद्री, महारोगी अशा कितीतरी प्रकारच्या लोकांचा उद्धार या अक्कलकोटी झालेला आहे. एवढे श्रेष्ठतम असे महाशक्तीपीठ अक्कलकोट आहेत. याच अक्कलकोटाचे महत्त्व स्वामींचे अंतरंगी शिष्य आनंदनाथ महाराजांनी सांगितलेले आहे. अक्कलकोटी वस्ती भाग्याची ही जोड, कल्पनेचा मोड नाही तिथे. शुद्ध प्रेम भाव पादुका दर्शन, कुशावर्ती स्नान 12 वेळ.
प्रदक्षिणा केल्या पाप सरुनी जाय, पवित्र तो होय देह तिथे. शुद्ध अनुष्ठान जणू तेची ध्यान, आवडही पूर्ण स्वामी पायी. आनंद म्हणे तया होई दृष्टांत, दैवगती भेट कलियुगी. असे भुवेकुंठ अक्कलकोट धाम आहे. त्याची गोडी किती किती वर्णावी असा प्रश्न स्वामी सुतांना पडला आहे. जो परब्रह्म स्वतः एवढा प्रेमळ आहे, त्यांच्या निवासाने अक्कलकोट हे सर्वश्रेष्ठ धाम बनले आहे. त्या स्वामी समर्थांचे नाम किती गोड आहे याची कल्पनाही करवत नाही. प्रत्यक्ष सरस्वती मातेलाही या नामाची थोरवी वर्णित येणार नाही असे स्वामी सुतांना वाटते. स्वामींच्या वास्तव काळापासून ते आजतागायत कोट्यावधी भक्त हे केवळ नामस्मरणानेच तरले गेले आहेत. माझ्या प्रेमस्वामी भक्तांनो, तुम्हालाही हा विश्वास जर आपल्या स्वामींवरती असेल तर माझी आई, माझी स्वामी, मी स्वामींचा स्वामी, माझे स्वामी तुम्हीच माझे तारणहार असे टाईप करून हे सुंदर मार्गदर्शन तुम्ही शेवटपर्यंत ऐका. तेव्हा ह्या वरवरच्या स्वरूपाकडे न पाहता आपण स्वामींची अंतरंगातून ओळख पटवून घ्यावी. स्वामींच्या सत्य स्वरूपाला जाणून घेऊन स्वामींच्या नामस्मरणांमध्ये दंग होऊन जावे. स्वामींचा नामजप सोहळा अखंड चालवावा अशी विनंती. आपल्या चित्तात केवळ आणि केवळ फक्त स्वामींचेच ध्यान करावे. दिन रात रात्रंदिवस फक्त स्वामींनाच आपण त्यांचेच गोडवे गावे, त्यांचेच नामस्मरण करत राहावे. सदैव स्वामींचाच धावा करत राहावा, कारण स्वामी नावच आपल्याला तारणार आहे. त्या आपल्या सर्व संसारिक आणि परमार्थिक अडचणी आपल्याला त्यातून बाहेर काढण्यासाठी स्वामी नाम हेच सर्वोत्तम रामबाण औषध आहे. शेवटी स्वामी महाराजच आपल्याला प्रत्येक गोष्टीतून आपल्याला काढणार आहेत. त्यामुळे आपण स्वामी महाराजांचे चिंतन करा, त्यांचे नामस्मरण करा, त्यांची भक्ती करा. आपले सर्वस्वी कल्याण साधण्यासाठी पूर्ण परब्रह्म मायाधिपती सर्वेश्वर श्री स्वामी महाराजांनी शरण जाऊया आणि सच्चिदानंद परब्रह्म सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराजांचे गोड नाम आपण सारखे गाऊया. माझ्या प्रेमस्वामी भक्तांनो, आजचा swami sandesh जर का तुम्हाला मनापासून आवडला असेल तर लगेच व्हिडिओला लाईक करून ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करून बाजूची घंटी देखील दाबा. आणि अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज अक्कलकोट निवासी परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराज की जय असे टाईप करायला देखील विसरू नका. श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ.